IPL 2025चा हंगाम आता चालला आहे आणि उद्या म्हणजे 3 जून रोजी रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू विरुद्ध पंजाब किंग्स यांच्यात अंतिम सामना रंगणार आहे.
समाप्तीच्या दिशेने
हा हंगाम थरार, उत्साह आणि काही अविस्मरणीय क्षणांनी भरलेला होता. आज आपण या हंगामातील हायलाइट्स, विवाद आणि अविस्मरणीय क्षणांवर एक नजर टाकूया. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. IPL 2025चा हा हंगाम खेळाडूंच्या नव्या प्रतिभा, रणनीती आणि तगड्या संघांमुळे विशेष ठरला. 22 मार्च रोजी चेन्नईच्या
M.A. Chidambaram स्टेडियमपासून सुरू झालेला हा हंगाम
74 सामन्यानंतर आता अंतिम टप्प्यात आहे. गुजरात टायटन्स, RCB, Punjab आणि मुंबई इंडियन्स यांनी प्लेऑफमध्ये स्थान मिळवले, तर चेन्नई सुपर किंग आणि राजस्थान रॉयल्स यांना यंदा निराशा पत्करावी लागली. या हंगामात बॅट आणि बॉल यांच्यातील लढत जबरदस्त होती. विराट कोहलीने पुन्हा एकदा ऑरेंज कॅपच्या शर्यतीत आघाडी घेतली, तर सूर्यकुमार यादव आणि साई सुदर्शन यांनी 700+ धावांसह आपली छाप पाडली. तर गोलंदाजांमध्ये जोश हेझलवूडने RCBसाठी 19 विकेट घेत गोलंदाजीत आघाडी घेतली. हंगामात अनेक सामने शेवटच्या चेंडूपर्यंत गेले, ज्यामुळे चाहत्यांचा उत्साह शिगेला पोचला. प्रत्येक IPL हंगामात विवाद हा एक भाग असतो आणि 2025 देखील याला अपवाद नव्हता. यंदा सर्वात मोठा विवाद झाला तो RCB आणि रिषभ पंत यांच्यावरील रन आउट अपील मागे घेण्याच्या निर्णयावर. रविचंद्रन अश्विनने यावर टीका करत म्हटले की हा निर्णय गोलंदाजांचा अपमान करणारा आहे आणि यामुळे खेळाच्या भावनेवर परिणाम होऊ शकतो. दुसरा विवाद ठरला तो सनरायझर्स हैदराबादच्या कर्णधार पॅट कमिन्सवर लावण्यात आलेला 12 लाखांचा दंड आणि RCBच्या रजत पाटीदारवर 24 लाखांचा दंड, ज्यामुळे खेळाडूंच्या वर्तनावर चर्चा झाली. याशिवाय पंजाब किंग्सच्या खेळाडूंनी न्यू चंदीगडच्या खेळपट्टीवर सातत्याने टीका केली, कारण तिथे त्यांना सातत्याने बदलत्या उंचीच्या चेंडूंमुळे अडचणी आल्या होत्या. या हंगामातील काही क्षण क्रिकेट चाहत्यांच्या कायम स्मरणात राहतील. प्रथम, RCBचा क्वालिफायर 1 मधील पंजाब किंग्स विरुद्ध 8 गडी राखून विजय, जिथे त्यांनी 101 धावांचे लक्ष्य फक्त 10 षटकात गाठले. फिल सॉल्टच्या 27 चेंडूत 56 धावाच्या खेळीने आणि सुयश शर्माच्या 3-17 गोलंदाजीने हा सामना अविस्मरणीय बनला. दुसरा क्षण होता तो KL राहुलचा T20मधील 8000 धावांचा टप्पा. त्याने 224 डावात हा टप्पा गाठत विराट कोहलीला देखील मागे टाकले. तसेच जोश इंग्लिसनी जसप्रीत बुमराच्या एका षटकात 20+ धावा काढत सर्वांना आश्चर्यचकित केले. याशिवाय विराट कोहलीने स्टार स्पोर्ट्सच्या प्रसारादरम्यान शाहरुख खानसोबत केलेला डान्स चाहत्यांमध्ये खूप चर्चेत राहिला. या हंगामातील सर्वात महत्त्वाचा क्षण होता तो RCBचा क्वालिफायर 1मधील विजय, ज्याने त्यांना 2016 नंतर प्रथमच फायनलमध्ये स्थान मिळवून दिले. याशिवाय पंजाब किंग्सने 2014 नंतर प्रथमच प्लेऑफ गाठले आणि क्वालिफायर 2मध्ये मुंबई इंडियन्सवर मात करत अंतिम सामन्यात प्रवेश केला, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास उंचावला. विराट कोहलीच्या 8 अर्धशतकांनी आणि फिल सॉल्टच्या आक्रमक खेळीने RCBला एक संतुलित संघ बनवले, तर पंजाब किंग्सच्या श्रेयस अय्यर आणि शशांक सिंग यांनी आपल्या सातत्यपूर्ण कामगिरीने संघाला पुढे नेले. उद्याच्या सामन्यात या दोन्ही संघांमधील लढत ऐतिहासिक ठरण्याची शक्यता आहे, कारण दोन्ही संघ प्रथमच IPL विजेतेपद मिळवण्यासाठी उत्सुक आहेत. IPL 2025चा 18वा हंगाम क्रिकेटच्या उत्साहाने भरला होता. उद्याच्या RCB विरुद्ध पंजाब अंतिम सामन्याची सर्व क्रिकेटप्रेमींना आतुरतेने वाट पाहत आहे. हा सामना कोण जिंकेल? RCBचा पहिला विजेतेपदाचा दुष्काळ संपेल की पंजाब किंग्स इतिहास रचेल? जाणून घेण्यासाठी सामना पाहायला विसरू नका.